आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही समन्वयाने काम सुरू मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही मी तर बुधवारी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि लोकांना आता काय विरोधकांना काम नाही विरोधी पक्षनेताही होता येत नाही एवढी देखील संख्याबळ नाही एवढं भरभरून प्रेम लोकांनी दिलं आहे त्यामुळे आता ई व्ही एम आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे बघा झारखंडमध्ये ते जिंकले तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं का आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ते जिंकले ते तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं आत्ता पण लोकसभेचं एक त्यांचा माणूस जिंकला आहे या सर्व निवडणुकीत पोटनिवडणुकीमध्ये त्यामुळे कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये असेल झारखंडमध्ये असेल यामध्ये ते विरोधी पक्षाला देखील यश मिळाले त्यामुळे हे लाडक्या बहिणींनी एक आणि सर्वांनीच लाडक्या बहिणींचा सा, मोठा सहभाग याच्यामध्ये या विजयामध्ये आहे आणि लाडक्या भावांना त्यांनी भरभरून प्रेम दिले लाडक्या भावांनी आम्हाला प्रेम दिले लाडक्या शेतकऱ्यांनीही दिले सर्वांनी या सर्वांच्या एकजुटीच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे हे सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी बावीस बावीस मागणी झाली अरे ते निवडणूक आयोग बघेल कोर्ट बघेल आणि काय जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे जेव्हा जिंकता तेव्हा ई एम चांगला आहे असं कसं काय तुम्ही एकच भूमिका घ्यायला पाहिजे झारखंडमध्ये तुम्ही जिंकले हां लोकसभेत तुम्ही जिंकले कर्नाटकमध्ये जिंकले तेलंगणात जिंकले तेव्हा काय ईव्ही चांगली होती ई च्या बद्दल काही चौकशी करा काही करा तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी भरभरून लाडक्या भावांनी आणि लाडक्या शेतकऱ्यांनी भरभरून दिलेला आहे